शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईवर पाचोरा तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक व युवा प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांनी डल्ला मारला असून दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीस व चोवीस या वर्षातील खरीप हंगामात नुकसान झालेल्या तीनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे अनुदान पाचोरा तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक अमोल वई व प्रशिक्षणार्थी गणेश चव्हाण यांनी बनावट यादी सादर करत हडप केले आहे. तब्बल एक कोटी वीस लाख रुपयाची रक्कम बोगस शेतकऱ्यांच्या नावावर टाकत या कर्मचाऱ्यांनी हडप केली असून अनुदान मिळालेल्या शेतकऱ्यांची यादी चावडीवर लावल्यावर खऱ्या शेतकऱ्यांना नव्हे तर भलत्याच लोकांना अनुदान मिळाल्याचा लाभ उघड झाला आहे. या प्रकरणात पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून ज्या बनावट लाभार्थ्यांच्या नावावर ही रक्कम टाकली गेली त्यांच्याकडे शेती देखील नसल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या प्रकरणातील आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता असून या प्रकरणात तहसीलदारांच्या नावावर लॉग इन I डीचा देखील दुरुपयोग झाल्याची माहिती समोर आली असून तब्बल तीनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे एक कोटी वीस लाख रुपये हडप करण्यात आल्याने एकच खळबळ पाचोरा तालुक्यात माजली आहे. आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे.
गैरव्यवहाराचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. नेमका गुन्हा काय आहे आणि आतापर्यंत काय कारवाई झाली?
बरोबर. दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार पाचोरा विजय बनसोडे यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिलेली आहे की त्यांच्या अधीनस्थ जे दुष्काळी अनुदान येतं, अतिवृष्टी झाल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भाने जे अनुदान आलं होतं ते अनुदान वाटप करतानाचा गैरव्यवहार झालाय अशा त्यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की संबंधित शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही, आमचं नाव यादीत आहे परंतु आम्हाला पैसे मिळाले नाही, अशा तक्रारी प्राप्त झाल्यावरून त्यांनी स्वतः ते सर्व डॉक्युमेंट्स होते ते व्हेरीफाय केले असता त्यांच्या असे लक्षात आले की बरेच जे लोक शेतकरीच नाही त्या शेतकरी त्यांच्या नावावर अनुदान गेलेले आहे आणि काही शेतकऱ्यांचे नाव आहेत परंतु त्यांच्या बँकेवर अनुदान गेलेले नाही. या प्रकारे तक्रारी प्राप्त झाल्यानंतर त्यांनी जेव्हा व्हेरीफाय केलं व्हेरीफाय केलं असा जवळपास तीनशे सत्तेचाळीस दोन हजार बावीस ते तेवीस आणि तेवीस ते चोवीस अशा या आर्थिक वर्षातले जवळपास तीनशे पंचेचाळीस जे शेतकरी आहे खाते होते ज्या खात्यांवर पैसे गेलेले आहेत त्यांचे तिथे कुठलंही रेकॉर्ड नव्हतं. त्यामुळे सदरचे जे हा प्रकार जो केला आहे तिथला जो महसूल सहाय्यक आहे अमोल भोई म्हणून याच्याकडे संबंधित प्रोसेस करायचे जे अधिकार होते ते त्याच्याकडे होते आणि त्यांनी सदरच्या याद्या टाकून संबंधित पैसे वर्ग झालेले होते अशी तक्रार त्यांनी दिली. सदर प्रायमा फेसी आता तपासामध्ये दोन आरोपी जे आहेत ते आणि त्यानंतर जे पैसे काढले गेले ते पैसे यातील एका कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचा जो सहाय्यक आहे त्यांनी फोनपेवर पैसे घेतले होते असे निष्पन्न झाले. त्यामुळे या दोघांना सध्या प्रायमा फेसी आरोपी बनवण्यात आलेले आहेत आणि त्यांनी दिलेल्या डॉक्युमेंट्सनुसार आता सध्या प्राथमिक चौकशी सुरू करण्यात आलेली आहे.
सर, आरोपी काही ताब्यात आहे?
सध्या तरी आरोपी कोणतेही ताब्यात नाहीयेत आणि या गुन्ह्याची सविस्तर चौकशी चालू आहे.
तर अशी चर्चा आहे की जे पैसे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर गेलेले आहेत ते मूळ शेतकरी नाही, त्यामुळे आरोपींची संख्या वाढू शकते.
हा बरोबर, कारण याच्यामध्ये डॉक्युमेंट्स पण फॉर्ज करण्यात आलेले अशी अशी देखील तक्रार आहे की खोटे पंचनामे तयार करण्यात आलेले ते आणि ते ऍड करून अनुदान लाटण्यात आलेले आहे. त्यामुळे शंभर टक्के याच्यामध्ये अजून आरोपी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तपासामध्ये जसे जसे आरोपी निष्पन्न होतील तसे त्यांना आरोपी करण्यात येणार आहे.
नमस्कार. गेल्या वर्षी ऑक्टोबर ऑक्टोबर चोवीस मध्ये अवकाळी आणि अतिवृष्टीने पाचोरा तालुक्यामध्ये अनेक शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि त्याचं जे अनुदान आहे ते या चालू वर्षी मार्च महिन्यामध्ये आलेले होतं आणि अनुदान वाटप टोटल अनुदानाची जी रक्कम आहे ती सत्तर कोटी आहे. अनुदान आपण चाळीस हजार जवळपास चाळीस बेचाळीस हजार शेतकऱ्यांना आतापर्यंत वाटप झालेलं होतं, परंतु जुलै महिन्यामध्ये मध्यंतरी एक काही शेतकऱ्यांनी तक्रार केली की आमचं अजून अनुदान भेटलेलं नाहीये. मग त्या अनुदानाच्या याद्या आम्ही गावामध्ये प्रसिद्ध केल्या. वडगाव आंब्याच्या तलाट्याकडून ते निदर्शनात आलं की काही शेतकऱ्यांचे नाव यादीमध्ये आहे परंतु आधार नंबर चेंज झालेला आहे, तो आधार नंबर त्यांनी दिला नव्हता असा त्यांनी माझ्याकडे अहवाल चालू महिन्यामध्ये अकरा ऑगस्टला सबमिट केला. मग त्याच्यामध्ये आम्ही तपासणी केली पुढे, मग मला तपासणी अंती पूर्ण आढळून आलं की जो संबंधित लिपिकाचा त्या टेबलचा लिपिक आहे अमोल भोई नावाचा व्यक्ती, त्याने जाणीवपूर्वक त्या अनुदानाच्या याद्या ज्या तलाट्यांकडून सॉफ्ट कॉपीमध्ये येत होत्या त्याच्यामध्ये त्याने आधार नंबर बदलवले, काही त्याच्यात जे शेतकरी नव्हते त्यांचेही नावं टाकले गेले. माझा त्याच्यामध्ये एक दहा दिवस संपूर्ण तपास केला, चौकशी केली, समिती नेमली, त्याचा अहवाल आला. अहवालानंतर चालू वर्षी अनुदानाच्या यादीमध्ये दोनशे पंचवीस लोक निघाले की जे एक तर त्यांचा आधार नंबर बदललेला आहे किंवा जे शेतकरी नाहीत, असे एक पंच्याऐंशी लाखाचे ते अमाऊंट होते. आणि त्याच आधारे मी परत पोर्टलला हे जे दोनशे पंचवीस लोक होते की यांना यापूर्वी अनुदान भेटले का याची देखील पाहणी केली, तपासणी चालू होती. त्यांना दोन हजार तेवीस मध्ये देखील अनुदान प्राप्त झालेलं दिसलं. असे एकशे तेवीस लोक निघाले, त्याच्यापैकी एक व्यक्तीचं सातबाऱ्यावर नाव आहे तर एकशे बावीस लोक जे ते सातबाऱ्यावर नाव नाही, सातबारा वेगळा असंही मला आढळून आलं. असे टोटल जवळपास एक सव्वा तीनशे लोक आणि टोटल दोन्ही मिळून दोन हजार तेवीस आणि आत्ताचे अमाऊंट मिळून एक कोटी वीस लाखापर्यंत आहे की जे शेतकरी नसलेले किंवा चुकीच्या खात्यावर जमा झालेले दिसले त्या लोकांचे बँकेतून पत्ते काढून त्यांना नोटिसाही दिलेल्या आहे वसुलीच्या. मीन व्हाईल मला परत दोन हजार हे जे दोन हजार तेवीसचे होते ते देखील लोक त्यांचे पंचनाम्याची पाहणी केली असता मला त्याच्यात पंचनामे देखील काही जे तलाट्यांनी ओरिजिनल पंचनामे दिलेत परंतु त्याला शेवटी एक दोन पेजेस खोटे बनावट पंचनामे लावलेले दिसून आले आणि त्या आधारे दोन दिवसापूर्वी इथं पोलीस स्टेशनला संबंधित अमोल भोई आणि माझ्याकडे दोन तीन जे लोक समोर आले होते की ज्यांना नोटिसा इश्यू केलाय, ज्यांच्या खात्यावर पैसे, त्यांच्या जबाबातून त्यांच्या तपासणीतून गणेश चव्हाण म्हणून एक मुलगा ऑपरेटर त्याचं देखील नाव समोर आलेलं होतं. अशा या दोघांविरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. त्याच्या जो रक्कम पंचवीस लाखापेक्षा जास्त असल्याने आर्थिक गुन्हे शाखेकडे त्याचा तपास त्यांच्याकडून वर्ग केला जाईल. तोपर्यंत पाचोरा पोलीस स्टेशनकडून तपासणी चालू आहे. माझ्याकडून देखील परत पुढे अजूनही कोणी सुटलंय का, काय झालंय का याची तपासणी चालू आहे. पाठीमागच्या चार पाच वर्षाचाही परत मी संपूर्ण आढावा घेतोय आणि याच्यामध्ये खोलात खोल जाऊन जे काही चुकीचं असेल ते सगळं समोर येईल, त्याच्यावर उचित कारवाई केली जाईल.
तर याच्यामध्ये तहसीलदारांचा लॉग इन I डीचा देखील वापर करण्यात आलेला आहे, तर त्या अनुषंगाने नेमकी गोपनीयता पाळण्यात आलेली नव्हती का साऱ्या प्रकरणात?
धन्यवाद. तहसील कार्यालयाचं सर्व कामकाज असेल, पुरवठा असेल, संजय गांधी असेल, जे वेगवेगळे दाखले दिले जातात, हे उत्पन्नाचे दाखले असेल, डोमासाईल असेल, जातीचा असेल, बाकी सगळं कामकाज हे तहसीलदारांच्या नावानेच चालतं, त्यांच्या लॉग इननेच असतं. परंतु तहसीलदाराला काम करण्यासाठी म्हणून यंत्रणा खाली जे अव्वल कारकून आणि महसूल सहाय्यक असतात, तर जरी माझं ते लॉग इन असेल तरी त्याच्या संबंधित लिपिकाला ते लॉग इन त्याचा आदेश केलेला होता, त्याला ते वाटप करण्यात आलेलं होतं. तर त्याची जबाबदारी जी होती की तलाट्यांकडून आलेले जे आहेत त्याच्यात अजिबात काहीच फेरफार न करता त्या याद्या अपलोड करण्याची जबाबदारी त्याची होती. परंतु त्याच्यामध्ये आणि हे सगळं तपासाचा भाग आहे, त्याच्यामध्ये अनेक बाबी समोर आलेल्या आहेत की ज्याचं इंटेन्शन त्या व्यक्तीचा क्लिअर कट दिसून आलेलं आहे की हे चुकीचं आहे आणि संबंधितावर कारवाई झालेली आहे. धन्यवाद.